नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. जेवढी ओली मच्छी छान लागते ना तेवढी सुकी मच्छी सुद्धा चवीला अप्रतिम लागते. बरेच जण पावसाळ्याची तयारी ही उन्हाळ्यामध्ये करतात, कारण सुकी मच्छी जास्तीची घेऊन स्वच्छ साफ करून एक ते दोन वेळा कडकडीत ऊन दाखवलं तर वर्षभर चांगली राहते. पटकन काही बनवायचं असेल तर त्यात सुकी मच्छी छान पर्याय आहे. ज्यांना सुकी मच्छी आवडते त्यांना माहीत असेल की तांदळाच्या भाकरीसोबत सुकी मच्छी हे कॉम्बिनेशन भारी आहे. तर आज इथे मी तुम्हाला नुसते सुकट नाही तर कांद्याची पात घालून चमचमीत अशी सुकटची रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी इतकी पटकन होते की वेळ व साहित्य दोन्ही जास्त लागत नाही. चला सुरुवात करूया आजच्या चमचमीत रेसिपीला. तर इथे मी एक जोडी कांद्याची पात घेतली आहे. आपल्याला काय करायचं आहे की ही कांद्याची पात स्वच्छ धुवून अगदी बारीक कापून घ्यायची आहे. यावर जे मोठे कांदे आहेत ना ते तुम्ही खाण्यासाठी ठेवू शकतात आणि जे छोटे कांदे आहेत ना ते सुद्धा कापा, त्याचा सुद्धा वापर आपण भाजीमध्येच करणार आहोत. तर इथे मी मस्त अशी पांढरी सुकट घेतली आहे. सुकट घेताना शक्यतो पांढऱ्या रंगाचीच घ्या, ही चवीला चांगली लागते. तर सुकट घेतल्यावर तिचा जो डोक्याचा भाग असतो तो आणि शेपटाचा भाग काढायचा, त्यानंतर जे मध्ये बारीक पाय असतात ना ते सुद्धा सगळे काढायचे. तर इथे जी मी सुकट घेतली आहे ना, जर ही मी दोन मूठ बघा अशी भरून घेतली आहे, अगदी गच्च भरून घेतली आहे. त्यासाठी फक्त मी एक जोडी कांद्याची पात घेतली आहे. त्यामुळे कांद्याच्या पातीचं जे प्रमाण आहे ना ते खूप सुद्धा घालू नका, नाहीतर मग तुम्हाला सुकटची चव तितकी लागणार नाही. त्यामुळे जितकी सुकट आहे ना बस त्याच्या डबल आपल्याला कांद्याची पात घ्यायची आहे, कारण कांद्याची पात ही शिजून अगदी नरम होऊन जाते आणि कमी सुद्धा होते. किंवा जर वाटीने सांगायचं झालं तर एक वाटी गच्च भरून सुकट घ्या, त्यासाठी फक्त एक जोडी कांद्याची पात घ्या. तर पहा इथे सुकट मी स्वच्छ साफ करून घेतली आहे. आता सुकट कशी भाजून घ्यायची हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तर इथे तवा गरम केला आहे, यामध्ये सुकट घालून घेत आहे आणि मध्यम आचेवर हे सुकट चार ते पाच मिनिटं छान भाजून घेणार आहे. तर सुकट आपल्याला छान खरपूस होईपर्यंत किंवा याचा रंग ना हलकासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण सुकट भाजून घेतो ना तेव्हा आपली भाजी ही पटकन होते, म्हणजे सुकट ना पटकन शिजली जाते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण सुकट साफ करतो ना तेव्हा त्याचे जे बारीक पाय असतात ते निघत नसतील ना तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही सुकट भाजून घेतात ना त्यानंतर थोडीशी तिला चोळली की त्याचे जे बारीक सारीक पाय असेल ते सगळे निघून जातात. त्यामुळे सुकट साफ करायला सुद्धा अगदी सोपं होतं. तर आता आपण चार ते पाच मिनिटं मस्त अशी सुकट ना हलक्या लाल रंगावर भाजून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकतात की सुकटचा रंग हा सुरुवातीपेक्षा बराच बदलला आहे, हलकासा लालसर रंग आला आहे. आता पातेल्यामध्ये ही जी भाजून घेतलेली सुकट आहे ना ही सर्व काढून घेत आहे. सुकट पातेल्यामध्ये काढल्यावर किंवा एखाद्या पसरट प्लेटमध्ये काढल्यावर तिला अशा प्रकारे थोडीशी चोळून घ्यायची. तर ते आपण यासाठी घेणार आहोत. तर पहा अशा प्रकारे चोळून घेतल्यावर सुकटचे जे बारीक सारीक पाय असतात ना ते सुद्धा सगळे निघून जातात. तर इथे तुम्ही पाहू शकतात की अगदी जे बारीक काही आपल्याकडून निघालं नसेल ना ते सुद्धा सगळं निघून जातं. आता हे सगळं आपण पाकडून घ्यायचं. त्यानंतर ही सुकट तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून झाल्यावर आता इथे सुकटमध्ये मी गरम पाणी घालत आहे. गरम पाणी घातल्यामुळे ना सुकट ही बऱ्यापैकी नरम होते आणि शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तर इथे मी सुकट गरम पाण्यामध्ये ठेवली आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. तर इथे कढईमध्ये मी तीन पळी इतकं तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये ना मोठ्या आकाराचे तीन कांदे हे बारीक चिरून घेतले होते, आता ते घालत आहे. तर आपण जेवढी सुकट घेतली होती ना त्यासाठी मी मोठ्या आकाराचे तीन कांदे घेतले होते. तर ही भाजी बनवायला ना कांद्याचं प्रमाण हे थोडं जास्त लागतं, आपल्याला टोमॅटो जास्त लागत नाही. तर इथे पहा कांदा छान गुलाबी रंगावर भाजला आहे आणि मऊसुद्धा झाला आहे. आता आपण यामध्ये ना फक्त एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालणार आहे. तर टोमॅटोसुद्धा मी अगदी बारीक चिरून घेतला आहे. आता आपल्याला टोमॅटो ना छान मऊ होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो सर्व छान भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत घरगुती साठवणीतील मसाला. तुम्ही कोणताही मसाला इथे वापरू शकतात, आगरी मसाला, मालवणी मसाला. तर मसाला घातल्यावर सर्व छान आता एक मिनिटभर परतून घेतल्यावर यामध्ये जी सुकट मी पाण्यात भिजत ठेवली होती ना गरम, ती पूर्णपणे पिळून घेतली आहे. त्यामधलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. तर पहा इथे एक डिश भरून तरी ही सुकट आहे. आता सुकट घातल्यानंतर ना अजिबात लगेच पाणी घालायचं नाही. एक दोन चार मिनिटं या मसाल्यामध्ये सुकट ना छान भाजून घ्यायची. मसाल्यामध्ये सुकट चांगली परतून झाल्यावर यामध्ये जी बारीक चिरून घेतलेली होती कांद्याची पात आहे ती घालत आहे. कांद्याची पात घातल्यावर आता ती मसाल्यामध्ये सर्व छान एकजीव करून घ्यायचं. तर अशा प्रकारे तुम्ही कांद्याच्या पातीमधली कधी सुकट केली नसेल ना नक्की करून पहा, चवीला खरंच खूप छान लागते. आणि जर तुम्हाला नुसती कांदा आणि टोमॅटोमधली सुद्धा सुकट करायची आहे ना तर सेम अशीच प्रोसेस आहे, फक्त मग कांद्याची पात घालू नका, कारण तशी सुकटसुद्धा खूप चांगली लागते. मग ती तांदळाची भाकरी असू दे, ज्वारीची भाकरी असू दे, कशासोबत सुद्धा छान लागते. आता बघा कांद्याची पात घातल्यावर ना अगदी ती नरम झाली आहे आणि कांद्याच्या पातीला सुद्धा ना थोडंसं पाणी सुटलं जातं. आता इथे मी यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घालून झाल्यानंतर ना इथे मी गरम पाणी घालणार आहे. आता पाणीसुद्धा खूप जास्त नाही घालायचं, तर फक्त साधारण एक वाटी इतकंच पाणी घालणार आहे, कारण हे जे मी पाणी घातलं आहे ना हे पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे आणि ही सुकटची भाजी आपल्याला घट्ट करून घ्यायची आहे. तर इथे सर्व छान एकजीव करून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची, कारण पाणी ह्यामध्ये मी भरपूर घातलंच नाही. तर आता जे पाणी घातलं आहे ना या पाण्यामध्येच आपल्याला ही सुकट छान शिजवून घ्यायची आहे आणि ह्यामधलं जे पाणी आहे ना हे पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तर आता यावर मी झाकण ठेवून मस्त अशी सुकट बारा ते पंधरा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहे. तर इथे पंधरा मिनिटं झाले आहे आणि आपली सुकट पहा मस्त अशी एकदम शिजली आहे. यामध्ये जे मी पाणी घातलं होतं ना पूर्णपणे पाणी आटवून घेतलं आहे. त्यामुळे ही भाजी खाण्यासाठी खूप चविष्ट लागते. यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसंच घाला, कारण सुकट किंवा सुके बोंबील किंवा jawla हे शिजण्यासाठी जराही वेळ लागत नाही, अगदी पटकन ते शिजले जातात. त्यामुळे कधीही ना फक्त हे स्वच्छ आपण साफ करून घेतल्यावर, त्याला भाजून घेतल्यावर थोडंसं गरम पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे भाजी बनण्यासाठी पुढे अजिबात वेळ लागत नाही. चला गरमागरम हे सुकट आता तांदळाच्या भाकरीसोबत सर्व करून घेऊ. तांदळाची भाकरी, सुकट आणि मस्त असा ओला कांदा हे खाण्यासाठी खरंच खूप छान लागतं. तर आजची ही कांद्याच्या पातीमधली सुकटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा करून पहा. तुमच्याकडे सुकटची ही भाजी अजून कोणत्या प्रकारे बनते हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. धन्यवाद.